शिवसेनेच्या आमदारांबाबत विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी जो निर्णय घेतलाय तो चुकीचा असून या निर्णयामुळे लोकशाहीची हत्या झाली आहे, असा घणाघात सेवानिवृत्त माजी न्यायाधीश किशोर राठोड यांनी केलाय.
मी किशोर धनसिंग राठोड, सेवानिवृत्त जिल्हा न्यायाधीश, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ. न्यायाधीश म्हणून मी संपूर्ण maharashtraत सेवा केलेली आहे आणि सेवानिवृत्तीनंतर 30 सप्टेंबर 2022 रोजी आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेना पक्षात प्रवेश घेतला आहे आणि तेव्हापासून सक्रियपणे मी शिवसेनेचे कार्य करतो. काल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरजी यांनी जो निकाल दिला आहे तो लोकशाहीची हत्या करणारा आहे. वास्तविक पाहता माननीय सर्वोच्च न्यायालयाने त्यांच्याकडे 16 आमदारांचा डिस्क्वालिफिकेशनचा बाबतचा मुद्दा त्यावर निकाल देण्यासाठी पाठवला होता, परंतु शिंदे गटाचे 16 आमदार तर सोडाच किंवा ठाकरे गटाचे सुद्धा आमदार सोडा, या दोन्हीबद्दल निकाल न देता त्यांनी तिसरंच निवडणूक आयोगाने दिलेल्या निकालाची कॉपी पेस्ट केलेली आहे आणि शिवसेना पक्ष कुणाचा याबाबत निकाल, त्याबाबत तर निवडणूक आयोगाने निकाल दिलेला आहे आणि त्याबाबतची पिटिशन सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे. त्यामुळे हा न्याय, हा निकाल त्या इलेक्शन पिटिशन इलेक्शन कमिशनर यांनी दिलेल्या निकालाची पुनरावृत्ती आहे. वास्तविक जो मुद्दा विचारासाठी किंवा ज्या मुद्द्यावर निकाल देण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने पाठवला होता त्या निकाल मुद्द्याला त्यांनी हेतुपुरस्सरपणे बगल दिली आहे. आता पुढच्या कार्य यासाठी उद्धवजी ठाकरे यांना सर्वोच्च न्यायालयाचे दार ठोठावे लागतील. परंतु एक गोष्ट आहे, विलंब होईल पण न्याय नक्की मिळेल, एवढं माझं म्हणणं आहे. आणि आज वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार, यांच्या विचारावर गदा आणण्याचा प्रयत्न शिंदे गटाकडून किंवा भारतीय जनता पक्षाकडून होत आहे. परंतु मला खात्री आहे, येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीत मतदार आपला रोष व्यक्त करतील आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना प्रचंड बहुमताने निवडून देतील आणि एक लोकशाही बळकट करतील याची मला खात्री आहे.